जुन्नर तालुक्यातील एका गावात लग्न होतं. दोन्हीकडची वराडी मंडळी लग्नासाठी मंडपात जमले होते. लग्नाचा आनंद दिसत होता. सर्वजण नटून थटून लग्नात सहभागी झाले होते. पण त्याचवेळी अचानक असा विचित्र प्रकार घडेल याची कुणालाही कल्पना नव्हती. या मांडवात असलेल्या वराडींवर अचानक मधमाशांनी हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्यानं एकच खळबळ उडाली. वराडी लग्न सोडून स्वतःचा बचाव करण्यासाठी धावाधाव करू लागले. बघता बघता संपूर्ण मंडप रिकामा झाला. वराडी पळत असताना नवरा आणि नवरीही बावरले होते. मग काय, नवऱ्यानं पुढे मागे न पाहता बायकोचा हात पकडून त्यानंही मंडपातून धूम ठोकत आपला बचाव केला. या घटनेतून एक लहान मुलासह 19 जण जखमी झालेत. या हल्ल्यात जखमी झाल्यानंतर त्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. स्थानिक ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत इतर लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं, त्यामुळे ते वाचले. पण या घटनेनं सर्वांचीच तारांबळ उडाली. सर्व काही ठीक चाललं असताना या मधमाशा मांडवात कशा काय घुसल्या, त्यांच्या मधाच्या पोळावर काठी दगड मारला किंवा त्यांना तिथून कुणी उठवलं का, याची माहिती मात्र स्पष्ट झालेली नाही. पण मधाच्या पोळ्याच्या बाजूला काहीतरी हालचाल झाल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.